प्रदेश ओबीसी भाजपाचे सचिव दत्ताभाऊ कोल्हे यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. नांदेड येथील श्री गणेश गार्डन येथे आयोजित या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते तसेच सर्वपक्षीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे औचित्य साधून प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमदार सिद्धार्थ शिरोळे, शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रदेश ओबीसी मोर्चा सचिव संजय गाते यांनी दत्ताभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मान्यवरांनी दत्ताभाऊंनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना दत्ताभाऊ कोल्हे यांनी स्वतः केली. नागरिकांचा आशीर्वाद आणि भगिनींचा विश्वास हेच माझे बळ आहे, असे त्यांनी सांगितले. आभार प्रदर्शन खडकवासला भाजपा सरचिटणीस धनश्रीताई कोल्हे यांनी मांडले. यावेळी मंडलाध्यक्ष रुपेश घुले, सचिन मोरे, सचिन दांगट, सुभाष नाणेकर, निखिल धावडे, बापूसाहेब पोकळे, किशोर पोकळे, लक्ष्मण मते, संदीप पोकळे, अतुल चाकणकर, अनिल मते, रमेश गायकवाड, मनीषा मोरे, रश्मी घुले, सागर कोल्हे, महेश हगवणे, गणेश वांजळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी अजय कोल्हे, अंकित कोल्हे, दर्शन रायकर तसेच दत्ताभाऊ कोल्हे मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या अथक मेहनतीमुळे हा सोहळा यशस्वी ठरला. सोहळ्यात selfie with Bappa, home minister खेळ, पैठणीचा लकी ड्रॉ आणि दांडिया स्पर्धा अशा विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उत्सवाला रंगत आणली. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेला हा वाढदिवस सोहळा परिसरात चर्चेचा विषय ठरला. पुणे महानगरपालिकेसाठी दत्ताभाऊ कोल्हे हे प्रबळ दावेदार असल्यामुळे या कार्यक्रमाला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले. भगिनींचा आशीर्वाद आणि नागरिकांचा विश्वास असाच कायम लाभो अशी भावना व्यक्त करत दत्ताभाऊ कोल्हेंनी सर्वांचे मनापासून आभार.
आज भाऊंचा वाढदिवस सुरू आहे. गणेश गणेश गार्डन या नांदेड इथं कार्यक्रम चालू आहे. भाऊ, काय सांगाल आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आजचा जो माझ्या अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झाला. हजारो महिला यामध्ये सहभागी झाल्या व आमचे हजारो कार्यकर्ते यामध्ये सहभागी होऊन त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तरी आम्ही कुठली संपत्ती कमवली नाही तर चालेल, परंतु अशी माणसाची संपत्ती आम्ही कमवली याबद्दल आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो. तरी यात सांगायचं म्हणजे नवरात्र असल्यामुळे आमचे बरेचसे नेते नवरात्रीच्या पूजेनिमित्त बाहेर गेले असल्यामुळे येऊ शकले नाहीत. तरी आमचे भीमराव अण्णा तापकीर यांनी धावती भेट दिली. तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष ओबीसी मोर्चा संजयजी गाते यांनी विदर्भातून येऊन आम्हाला इथं शुभेच्छा दिल्या त्याबद्दल त्या सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला ज्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला त्या सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करतो.
भाऊ, आज दिवसभरामध्ये कोणकोणते उपक्रम घेतले तुम्ही?
आज दिवसभरामध्ये सर्वात सुरुवातीला 7:30 वाजता आम्ही सिंहगड रोडला तसेच खडकवासला शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. यामध्ये आम्ही 500 झाडांची रोपे लावली. तसेच त्यानंतर आम्ही प्रदेशाध्यक्ष कार्यालयामध्ये, शहराध्यक्ष कार्यालयामध्ये, शहर कार्यालयामध्ये जाऊन तेथे जे सोलापूरचे पूरग्रस्त होते त्यांना एक मदतीचा हात आम्ही दिला आणि आमच्या इथून जवळजवळ 3 ट्रक माल या इथून आमच्या पूर्ण शहराच्या वतीने मदत म्हणून सोलापूर शहराला आम्ही दिलेला आहे.
आज महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून भाऊ काय वाटतं?
नवरात्र असल्यामुळे आम्ही हे निश्चित सांगू शकतो की महिला या कोणत्याही राज्याचे तख्त हे त्यांच्या शक्तीने पालटू शकतात. नवदुर्गा, भवानी माता, लक्ष्मी माता या रूपात त्या प्रत्यक्ष असतात. त्यामुळं माझ्या मतानुसार त्यांचा आशीर्वाद मिळणे हे खूप भाग्याचे काम आहे आणि आज या निमित्ताने त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे.
काय आव्हान काय कराल?
या 33 प्रभाग नंबर 33 मध्ये जो विकास खुंटलेला होता किंवा पाहिजे तसा झालेला नव्हता, कारण इथं ग्रामपंचायतचे शासन होते आणि हा नव्याने महानगरपालिकेत आत्ता गेलेला असल्यामुळे मागील 3 वर्षात इथं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचे काम झालेले नाहीये, प्रशासन लक्ष देत नाहीये. त्यामुळं इथून चांगले काम करणारे, विकासाचे काम करणारे लोक निवडून गेले पाहिजे ही अपेक्षा आहे.
धन्यवाद भाऊ. हो बापू, काय सांगाल, आज भाऊंचा वाढदिवस आहे?
मी सर्वप्रथम रामभाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि त्यांची महत्त्वाची आकांक्षा पुणे महानगरपालिकेमध्ये पाऊल टाकावं ही इच्छा आहे. त्याला आम्ही पूर्णपणे आमच्या यथाशक्ती जेवढी काय मदत प्लस जेवढी काय ताकद त्यांच्या पाठीला लावता येईल ते आम्ही लावणार आहोत आणि भाऊंना आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये पाठवणार आहोत. ह्याच भाऊंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
माता भगिनी, तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, आज आपल्या दत्ता भाऊंचा वाढदिवस तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने आपल्या नांदेड गावामध्ये संपन्न होत आहे. खरं तर सांगायचं झालं तर राजकारण म्हटलं तर ते सत्ता मिळवण्याचं एक साधन नसून समाजामध्ये विविध प्रश्न असतात, हे विविध प्रश्न अग्रस्थानी ठेवून सोडवण्याचं एक माध्यम आहे असं आम्ही मानतो. भारतीय जनता पार्टीचे खऱ्या अर्थाने दत्ताभाऊ कोल्हे या भागामध्ये, या परिसरामध्ये मी पाहतोय, जाईल तिकडे दत्ताभाऊंचं चांगलं काम आहे, जाईल तिकडे दत्ताभाऊंचं नाव आहे. समाजामध्ये आमच्या माता भगिनी असतील त्यांना सक्षम बनवण्यासाठी समाजामध्ये विविध विकास कामं, त्याचबरोबर आपल्या तरुणांचे जे प्रश्न असतील, असे सगळे सांप्रदायिक क्षेत्रातले प्रश्न असतील, दत्ताभाऊंच्या बरोबर मी इतक्या दिवस आता फिरतोय, पाहतो, कुठली समस्या, कुठला प्रश्न असा नाही की तिथं दत्ताभाऊंचा काहीतरी वाटा, मोलाचा वाटा नाही. खरं तर आपल्या या अशा चांगल्या आमच्या मार्गदर्शकाचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं दत्ताभाऊला शुभेच्छा देण्यासाठी दत्ताभाऊ तुमच्या आज असंख्य तुमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आम्ही रक्षाबंधनच्या कार्यक्रमात पाहिलं, 2-3 हजार महिला भगिनींनी महाराज दत्ताभाऊंना त्या ठिकाणी राख्या बांधण्यासाठी आलेले आहेत. दत्ताभाऊ, तुमच्या कामाची उंची जेवढी सांगेल तेवढी कमीच पडेल, इतकं तुमचं काम आहे. आणि त्याचबरोबर आमच्या दत्ताभाऊंच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या भगिनी गणेश्रीताई दत्ताभाऊ कोल्हे यांचं सुद्धा काम महिलांमध्ये, समाजामध्ये अप्रतिम आहे. खरंच ही दोघांची जोडी समाजासाठी रात्रंदिवस झटणारे आहे, त्यांचे प्रश्न सोडवणारे आहे. मी तर आमच्या शिवणे भागामध्ये काम करतो, शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, कोपरे, आणि या बाजूने आमचे दत्ताभाऊ असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील, या भागामध्ये कायम राहतात. त्यांच्याबरोबर आमच्या अनिल भाऊ मोते असतील, रमेश भाऊ गायकवाड असतील, दत्ताभाऊंचे सगळे या ठिकाणी दत्ताभाऊंबरोबर प्रेम करणारे, दत्ताभाऊंबरोबर काम करणारे सगळेच त्यांचे मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील. दत्ताभाऊ, आम्ही सगळे तुमच्या बरोबर सदैव आहोत, हीच या ठिकाणी ग्वाही देतो. भगिनींचा तर आशीर्वाद आहेच आणि वाढदिवस पण तुमचा नवरात्रीमध्ये आलेला आहे. नवदुर्गाच आहेत आपल्या सगळ्यांच्या समोर, तर त्यांचा आशीर्वाद भेटला म्हणजे आता इथून पुढच्या काळामध्ये 100% तुम्हाला काळजी नाही. आणि हीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने नवदुर्गाचरणी प्रार्थना करतो की दत्ताभाऊंचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं तर जावंच, पण दत्ताभाऊंच्या आमच्या इच्छा आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांना पुणे महानगरपालिकेत काम करण्याची संधी हवी आहे. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या बरोबर राहील, राहील ना?
100% आहे ना? धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.